ओम साईराम मैत्रिणींनो, Jayashree fashion Hubमध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते. आणि आज आपण एक boat neck design आणि त्यातही बॅकला डबल नेक डिझाईन या पद्धतीमध्ये बघणार आहोत. तर याच्यासाठी उंची घेतलेली आहे साडे पंधरा इंच, शोल्डर घेतलेला आहे चौदा आहे तर त्याच्या अर्ध सात इंच घेतलेला आहे, मुंडा खोलीसुद्धा सात इंच घेतलेली आहे आणि कोण्यातून एक इंच मार्क करून घ्यायचा आहे बघा या पद्धतीने आणि बॅक मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा. चेस्ट आहे अडतीस, अडतीसचा चौथा भाग साडेनऊ घेतला आणि अर्धा इंच लूजिंग घ्यायचा आहे, त्याच्या बाहेर दीड इंच शिलाई मार्जिन. कंबर घेर आहे बत्तीस इंच, बत्तीसचा चौथा भाग घेतला आठ इंच, त्याच्या बाहेर एक इंच टक्ससाठी आणि टेप दुमडून टक्सचं मार्किंग करून घ्यायचं आहे. आणि बाहेरच्या बाजूला दीड किंवा दोन इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे, तुम्हाला जेवढं हवं असेल त्याच्यावर. आता गळा आपल्याला शोल्डर अडीच इंच तयार हवा आहे तर मुंड्याकडच्या बाजूनी सव्वा तीनवर मार्क करायचं आणि पुढे राहणार आहे ती गळा रुंदी राहील. इथे साधारण चार इंच गळा रुंदी राहिलेली आहे. कॅनव्हास पेपरची रुंदी आपण घेतलेली आहे साडेपाच इंच आणि उंची घेतलेली आहे साडे, तुम्हाला जेवढी उंची ठेवणार आहात त्याच्यामध्ये एक इंच प्लस करून घ्यायचं आहे. तर बघा इथे आता आपण चारवरती बॉक्स बनवून घेतला गळा रुंदीच्या मापाने आणि वरच्या बाजूनी साडेतीन इंचांवर बघा एक एक डॉट लावून घ्यायचा आहे. हा आपला वरचा गळा होणार आहे. इथे आपण डबल नेक आपला असणार आहे. सध्या या डिझाईन खूप फॅशनमध्ये आहेत आणि खूप चालतात या डिझाईन्स, तेव्हा डिझाईन व्यवस्थित आणि बघा त्यामुळे तुम्हाला ही डिझाईन बनवताना कोणताही प्रॉब्लेम येणार नाही. आणि अशा पद्धतीने आपल्याला साडेतीनवरती मार्क करून दोन्ही बाजूनी एक एक इंच पहिला मार्क करून घेतलं आणि मध्ये जो कर्व शेप आहे तो या पट्टीच्या मदतीने आपल्याला देऊन घ्यायचा आहे. आता खालच्या बाजूला आपण जेवढी गळा उंची हवी आहे तेवढी घेतली, साडेबारावरती मी इथे मार्क केलेला आहे. आणि बघा जो वरती आपण गळ्याचा शेप ड्रॉ केला तिथून खाली साधारण एक इंच घेतलं आणि त्यानंतर आपल्याला आता जो खालचा गळा आहे त्याचा से सेंटर काढून घ्यायचा आहे पहिल्यांदा आणि तिथंपर्यंत बघा आपल्याला या पद्धतीने कर्व शेप घ्यायचा आहे. हा गळा खूप सुंदर दिसतो बनवल्यानंतर तुम्ही बघालच यामध्ये, आणि बनवायला तसा खूप अवघडही नाही आहे, खूप सिंपल आहे. फक्त हा गळा बनवत असताना एक टिप्स तुम्ही लक्षात ठेवायची आहे, तुमच्या गळा अगोदर कट करायचा नाही. गळा मी दाखवत आहे त्या पद्धतीनेच करा, म्हणजे तुमचा हा गळ्याचा शेप अगदी प्रॉपर येईल. अजिबात जर तुम्ही अगोदर गळा कट केला तर मात्र गळ्याचा शेप बिघडू शकतो किंवा पहिल्यांदा शिकत असाल तर तुम्हाला तो शेप प्रॉपर येणं तेवढं होणार नाही. तर त्यामुळे तुम्ही शेप कट न करता फक्त बाहेरच्या बाजूने एक एक इंच मार्जिन घेऊन शेप कट करून घ्यायचा आहे. सेम शेप आपल्याला बॅक बा बाजूला देऊन घ्यायचा आहे, बघत आहात त्याप्रमाणे. आणि यानंतर बघा मेन फॅब्रिक आहे ते सरळचा भाग वरती ठेवून घ्यायचा, म्हणजे सरळचा पोर्शन वर असला पाहिजे त्यामध्ये, आणि त्याच्यावरती अस्तर पसरवायचा आहे आणि अस्तरवरती आपल्याला सेंटरला मॅच करून पहिल्यांदा हा गळा आपल्याला बरोबर सेंटरला पिनअप करून घ्यायचा आहे. आणि यानंतर जिथं आपण हा गळ्याचा शेप ड्रॉ केलेला आहे त्यावरती बरोबर आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे. सेंटर व्यवस्थित मॅनेज केला तर तुमचा दोन्ही बाजूचा गळा अगदी प्रॉपर आणि योग्य पद्धतीने होणार आहे. तर या पद्धतीने गळ्याला टीप देऊन घ्यायची आणि त्यानंतर फक्त कॅनव्हास पेपर आपल्याला टीपला लागून अगदी कडेबरोबर टीपच्या कट करून घ्यायचा आहे. टीप कट होते काही काही वेळेला यामध्ये, तेव्हा लक्षपूर्वक करायचं आहे. टीप आपली कट नाही झाली पाहिजे, फक्त कॅनव्हास पेपर कट करायचा. यामुळे गळ्याला फिनिशिंग खूप छान येते. आणि यानंतर पाव इंच मार्जिन घेऊन आपल्याला आतल्या कपड्याचा पोर्शन आहे तो कट करायचा आहे. आणि हा ज्या कपड्याचा पोर्शन आहे याला सर्व म्हणजे थोड्या थोड्या अंतरावर आपल्याला नॉचेस देऊन घ्यायचे आहेत की ज्यामुळे हा गळा अगदी प्रॉपर शेपमध्ये पलटला जाईल आतल्या बाजूला. आणि त्यानंतर बघा या पद्धतीने जिथे आपला कोना आहे तिथे व्यवस्थित हाताने पहिल्यांदा कोना काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला पूर्ण गळा आहे तो आपल्याला पलटवून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हा गळा पलटून घेतल्यानंतर बरोबर काठाची टीप आपल्याला या पूर्ण गळ्याला देऊन घ्यायची आहे. आणि काठाची टीप देऊन घेतल्यानंतर म्हणजे काठाची टीप देत असताना सुद्धा अंतर व्यवस्थित बघायचं, हाताने व्यवस्थित ते म्हणजे असं चुन्या येणार नाहीत या पद्धतीने व्यवस्थित आपलं कापड मॅनेज करत आपल्याला ही काठाची टीप देऊन घ्यायची आहे. जिथे आपले कर्व शेप आहेत तिथे व्यवस्थित कर्व देताना सुई अगदी म्हणजे हळूवारपणे तिथे चालवायची आहे, फास्ट मशीन न्यायची नाही आणि कर्वमध्ये अगदी व्यवस्थित गोलाकार आपल्याला देऊन घ्यायची आहे शिलाई इथे. आणि यानंतर आपल्याला मेन फॅब्रिक आणि अस्तर हे एकमेकांना मोठी पाचची टीप देऊन जोडून घ्यायचं आहे. पाठीमागचा टक्स देऊन घ्यायचा. त्याचबरोबर हे जे एक्स्ट्राचं फॅब्रिक आहे ते कट करून घ्यायचं आहे आणि पाठीची पट्टी देऊन घ्यायची आहे. तर बघा अशाच पद्धतीच्या खूप साऱ्या नवनवीन डिझाईन्स आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. तुम्हाला जर त्या बघायच्या असतील तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक देते, तिथून बघू शकता. अगदी सिम्पल सिम्पल डिझाईन आहेत, पण त्या बघितल्यानंतर खूप छान असा लुक आपल्या ब्लाऊजला येतो. तेव्हा त्या डिझाईन्स तुम्ही तुमच्या ब्लाऊजवर ट्राय करण्याचा नक्की प्रयत्न करा. आणि अशाच नवनवीन डिझाईन्स मी चॅनलवरती अपलोड करत असते, त्या तुम्हाला दररोज पाहता याव्यात यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. आणि सबस्क्राईब केल्यानंतर त्याच्या बाजूला जे बेल आयकॉन आहे ते प्रेस करून ऑलवरती सेट करा की ज्यामुळे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याची नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती येईल. आणि त्याचबरोबर शिवण शिवणकामाशी रिलेटेड म्हणजे बेसिक शिवण क्लासचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत.
ते बघितलात तर तुम्ही जर नवीन शिकत असाल तर तुम्हाला खूप फायदा होईल, कारण अगदी छोट्या छोट्या आणि महत्त्वाच्या टिप्स मी यामध्ये तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत. त्याचा तुम्हाला तुमच्या शिवणकाम शिकण्यामध्ये नक्कीच फायदा होईल. त्याचबरोबर टिप्स फॉर बिगनर्स म्हणून एक नवीन सिरीज आहे, तीसुद्धा सध्या चालू आहे, त्यावरती सुद्धा व्हिडिओ माझे अपलोड होत असतात, जे तुम्हाला नवीन शिकणाऱ्यांसाठी खूप महत्त्वाचे ठरतील. तर व्हिडिओला म्हणजे चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा. तर बघा यानंतर आपल्याला काय करायचं आहे, दीड इंचाची स्ट्रीप घेतली आपली पट्टी आणि ती दोन बाजूनी फोल्ड करून पुन्हा मध्ये फोल्ड करून या पद्धतीने टीप देऊन घेतली. आणि बघा या पद्धतीने आपल्याला दोन्ही बाजूंच्या ज्या आपण मध्ये तिथे आपल्याला टीप देऊन घ्यायची आहे, कारण हा पोर्शन आपल्याला ओपन नको आहे, आपल्याला हा बंद करायचा आहे. तर त्याच्यासाठी मी इथे व्यवस्थित डबल मजबूत अशी स्ट्रीप तयार करून घेतली आणि इथे जॉईन करून घेतलेला आहे. तर यानंतर आपल्याला आता बघा व्यवस्थित दोन तीनदा आपल्याला मागे पुढे मागे पुढे सुई घालून आपल्याला व्यवस्थित फिक्स करून घ्यायचं आहे, कारण या भागाला आपल्याला इथे टेन्शन असतं बऱ्याचदा, म्हणजे ओढ खेचला जातो भाग हा, तर या पद्धतीने होणार नाही. आणि यानंतर बघा बटन्स वगैरे लावल्यानंतर डिझाईनचा लुक या पद्धतीने येईल. तर तुम्हाला कशी वाटली डिझाईन जरूर कळवा.